श्रीस्वामीचरित्र औतार्णिका श्रीस्वामीसमर्थ श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यय नमः श्रीगुरुभ्यय नमः श्रीकुलदेवताय नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतारदिगम्बर यतिर्वर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दपरमसुखदः केवलं ज्ञानमूर्तिं द्वद्वातीतगनश्रद्दस्य तस्वमस्य दिलक्षमः एकनित्यविमलमञ्चलः सर्वधिसाक्षीभूत भावातीतत्रिगुणरहित सद्गुरुत्व नमामि प्रथमाध्यायमङ्गलाचरण कार्यसिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हे कथन कलेसे श्री गुरु कर्दळीवनातुनी आले स्वामी प्रकटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी तारावया भक्त जनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची व्रत सखल चवथ्या माझी वर्णिले मल्हार राव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले भार्यासी पाचव्यात ते कथा राव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले बुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकरनामे एक ग्रहस्थ होता ब्रह्मा समदे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णत समस्त नवव्यात केलेसे चिदंबरम दीक्षितांचे व्रत वर्णिले ते दश पुनीत होती सत्यची अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माजी निरूपिला भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात व्रत त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणसव्यात सारांश रूपे सत्यपये एक ग्रहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धरे स्वामी समाधीस्थ झाले एक वर्णिले ग्रत ग्रंथ प्रयोजन कविव्रत व्रत निवी दिले पूर्ण केले स्वामी चरित्र शखे अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी स पूर्ण केला ग्रंथ हा बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पती व्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केला से स्वामिनी दिदला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी त्यासीआयु आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढो विमलकिर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोनती मोक्षपद मिळोतया श्री श्रीस्वामी शुभम शुभं श्री स्वामी समर्थ